सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
सातपूर पपाया नर्सरी येथून सतरा सप्टेंबर रोजी भरदिवसा युवकाचे अपहरण केल्याप्रकरणी दोन विधी संघर्षित बालकांना सातपूर पोलिसांनी ताब्यात घेतले. सदरचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाल्यावर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशाने पथके नेमण्यात आले. त्यानुसार गुन्ह्यामध्ये वापरलेले वाहन पोलिसांनी जप्त करून दोन विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेतले. इतर आरोपींचा शोध सुरू आहे. सदरचा प्रकार प्रेम प्रकरणातून झाल्याचं निष्पन्न झालंय. तसेच प्रेम प्रकरणातूनच एकाचे सातपूर येथून अपहरण करून उपनगर पोलीस ठाण्या हद्दीत नेऊन बेदम मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार पुन्हा घडलाय. उपनगर पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. उपनगर आणि सातपूर गुन्हेशोध पथकाचे मोठ्या शिताफीने तिघांना ताब्यात घेतलाय. हा सुद्धा प्रकार प्रेम प्रकरणातून झाल्याचं सहाय्यक पोलीस आयुक्त किशोर काळे यांनी प्रसारमाध्यमांना माहिती देताना स्पष्ट केलंय. आज दिनांक एकोणावीस सप्टेंबर रोजी दुपारी दीड वाजता पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
अ, सातपूर पोलीस स्टेशन हद्दीच्या अंतर्गत परवा दिवशी सतरा तारखेला एक अ, अपहरणाचा त्या ठिकाणी गुन्हा दाखल झाला होता. एक सोशल मीडियामध्ये त्या ठिकाणी व्हिडिओ पण व्हायरल झाला होता. त्याच्या अनुषंगानं त्यातला जो पीडित आहे तेजस घाडगे नावाचा, त्या इस्माला त्या ठिकाणी अ, एका गाडीमध्ये घालून जाऊन अ, डांबून नेतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्याच्यामध्ये आम्ही सदर गुन्ह्याची उकल केलेली आहे आणि सदर गुन्ह्यामध्ये आम्ही एकूण दोन विधी संघर्षग्रस्त बालकांना त्या ठिकाणी ताब्यात घेतलेलं आहे. तसेच सदर गुन्ह्यात वापरलेलं जे व्हेकल आहे ते देखील आम्ही त्या ठिकाणी ताब्यात घेत आहोत. त्याच्यामध्ये सदरचा प्रकार हा प्रेम प्रकरणातून घडलेला होता. त्याच्यामध्ये या गुन्ह्यातील जो अ, पीडित आहे त्याची जी अ, सध्याची अ, पत्नी आहे ती आणि तिच्या याच्याविषयी यातले जे आरोपी आहेत त्यांचं एकंदरीत त्याच्यामध्ये अ, नातेसंबंधाचा त्याच्यामध्ये अ, विषय आहे. मात्र सदर याच्यातल्या आरोपितांवर अ, पूर्वीचे काही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे काय याचा आम्ही अधिक सखोल तपास करत आहोत. त्याच्या आधारावरती त्यांच्याविरुद्ध यापुढे देखील अधिक कडक कायदेशीर कारवाई केली जाईल. तसेच या गुन्ह्यातील जे उर्वरित अजून काही आरोपी अटक करणं बाकी आहे ते देखील त्या ठिकाणी आम्ही अटक करत आहोत. सदरची जी आमची कामगिरी आहे ती आमचे अ, सातपूर पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक अ, खैरनार साहेब आणि त्यांच्यासोबतची आमची सगळी टीम, डीबीची टीम आणि याच्यात crime ब्रांचच्या देखील टीमनं त्या ठिकाणी काम केलेलं आहे. अशी संयुक्त कामगिरी आहे आणि त्या कामगिरीबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन देखील करतो.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी भूषण जैन, सातपूर.